मला दम लागले, मला बोलतो मग किती मला दम लागली. मग आल्यावर मी काय फोन करणार.
मला झेणार नव्हतीच नाही का मग अशी काय बोलते हिला जसं काय भेटणारच नाही अशी बोलते. दात बघा गाईस, मला सगळी बोलतात तुझं दात नाही दिसत. दादा का आलाय, मम्मी देईल वाढल आणि दीदी थांबली कौ
भेटली शीट?
नाही भेटली.
बस खिडकी जवळ घेतलीस ना, शानपणा करतोस काय ग?
मम्मीला झुमिंग कर,
मग भेटली शीट?
काय
झुमिंग केली नाही ते पक्की.
खिडकी खिडकी माझी प्रायव्हेट आहे.
भेटली? हा शरे मेलीस.
मग काय नुसता डोक्याचा ताण उरवते नुसती.
तर आता माझे मी सीटवर बसलोय, माझी विंडो सीट,
विंडो सीट, विंडो काय विमानं बसली कशी काय विंडो सीट.
आणि यांचे एक एकीला सेपरेट सीट आहे. तर आता डायरेक्ट घरी जा, चला कंटिन्यू राहा तुमची तुम्ही आमच्या ब्लॉगमध्ये.
रुक्मिता मोबाईल आहे का?
बाय बाय. नमस्कार मित्रांनो, तुमचं आमच्या ब्लॉगमध्ये स्वागत आहे. तर आज आम्ही pandharpur मध्ये आहोत. काल मला स्टा ब्लॉगची स्टार्टिंग करायला जमली नाही, म्हणून मी आज स्टार्टिंग केली. तर तुम्ही आमचा ब्लॉग बघत राहा आणि आमच्या ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. चला हायकर आत्याला दाखवायला करतय, कला नको.
थांबा, येते.
ही बोरखारकरांची बस आहे आणि ही बस आमची. चला
जी बोरखारकरांची बस आहे आता. आहे का सगळे?
हा, आता मी बोरखरच्या बसमध्ये आलेलो आहे. बोलतो
हे ड्रायव्हर काका आहेत. काका काका हाय करा, हाय. बघा सगळे किती बशी आहेत बघा, तुम्ही बघू शकता. हे पप्पा आहेत, पप्पा सांगतात यांच्या तसं. ही काय माहित कुठली बस आहे, मला नाही माहित.
ये बोरखरची बसवर आहे.
बोरखार मध्ये आहेत ना ते ड्रायव्हर काका, हाय करा. बघा ही बघा दीदी दिसते तुम्हाला, ती बघा ती बघा ती बघा ती बघा ती बघा दिसत दिसत नाही, डोसूक दिसते फक्त. बघा तुम्हाला आलो मी जवळ. हे बघा ही शर्वर गेम खेळतय.
मला नाही दाखव.
हा दाखवला सगळा बघा.
पहिले तर हायफोन नाही करत.
मग गाईज आम्ही pandharpur लाच आहोत, पण आमचा टायर पंक्चर पडलेला आहे, तुम्हाला दाखवते मी.
तो टायर काय म्हणायचं तो काय
काय बोल, ही बघा ही संस्कृती निसती बाहेर निघ नाही गांडा आणि सीटावर बसलेली आहेत आणि आयो हाय करते बघा.
बाहेर निघत नाही, बसमध्येच बसते.
कर आयो हाय, आयो हाय कर.
आयो सांगते बाबू बघ, हा बरं आयोला बोल बोल बोल. आय नाव काय? आया आयांश बघ आयोला.
आयांश आयोला बघ कशी हाय करतय बघ. पण नाही निघ बाहेर. काय दे बघा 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 बघा
लय दात दाखवतोय.
सगळी तर हसतात.
मग मला कशी झूम करतात का?
भाऊ
गाईज बघा तुम्ही बेकार गाईज बेकार.
मला
नाही.
ही नुसती
तुझ्या ब्लॉगची दखल घेऊन आम्ही रस्ते खड्डे बुजले.
बघा तुम्ही.
म्हणजे काका तू ब्लॉग बघलास तर खड्डे कुठलं
बघा तुम्ही काय
ब्लॉग टाकला का आम्ही घाबरतो ना, मग लगेच खड्डे बुजतो.
मग बरोबर आहे. खड्डे नुसता डुक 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 होतंय त्या रिक्षा तर मला वाटते पलटते
आता बशीचा अर्ज करा ना, बशी बरा उद्या पनवेल पाहिजे कोरल्याला जाणाऱ्या.
ना.
बस नाही चालू होणार,
आमचं काका वीस रुपये घेता रिक्षाला,
बस नाही चालू होणार आपला.
नाही तर दहा रुपये पुन्हा रिक्षावाला नाही देणार.
रिक्षावाल्याला सांगा तुम्ही, सरपंच ने तुम्ही रिक्षावाल्यांना सांगा दादा घ्यायचे तर पाना वीस वीस घेता आणि पोरांचं.
माझं माझं वीस रुपये घेता रिक्षावाला.
तुम्ही आतमध्ये उभे राहा, आतमध्ये राहा.
बिड्या भांडायला लागलं काका.
बोललो तेव्हा आली.
का
मला झेणार होतीस नाही का? मग अशी काय बोललीस? मी जर तुला
गाईज पक्की भांडखोर आहे ही.
थांब ना, पण ती बोलली मी नाही तुला घेणार आता माझे ब्लॉग जेव्हाच नाही. हा तुम्ही ब्लॉग नाही नाही
आज्ञाला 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 बोल काहीतरी.
करते डोका खाताय.
आमच्या आज्ञाची आम्हाला आठवण येते ग.
बस आज ही पोरं कशी
तर मी इथं बसलोय. आमची गाडी झाली पंक्चर, त्याच्यामुळे आम्ही मस्ती चालू आहे आमची सगळ्यांची. तर तुम्ही आमच्या ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा.
हे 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 तिथे ब्लॉग
मी जेवढा दाखवायचं आहे तेवढा तुम्हाला दाखवत राहील.
सांगते सगळ्यांना.
म्हणजे ब्लॉगमध्ये जेवढा दाखवता येईल तेवढा, ब्लॉगमध्ये जेवढा दाखवता येईल तेवढा मी दाखवते तुम्हाला.
हा आमच्या मावशी पोरं किती
तर तुम्ही नक्की बघा. चला, आमची मम्मी
हाय कर, हा काय करत
माझी पोरगी काय कर
हाय कर. आता कोण कोण मोबाईल दिला
आ बायले कोसलवलंच ना. हे बघा
काय तू?
गाईज आयन्सला गाडी घेतली. आयन्स बघ किती
केली ना बायकोने विचारलं ती काय नाही मी video फोन करते सांगते मग मला बहीण आली मला बोलते मग किती दिवस
ऍक्टिंग बघा आमच्या मम्मीची ऍक्टिंग.
ए तशीच तरी गेलता.
गाईज आता आम्ही जेवायला आलो हॉटेलला आणि जेवल्यानंतर आम्ही बसमध्ये जाऊ. नॉनव्हेज व्हेज आहे, मी नॉनव्हेज आहे, सो मी नॉनव्हेज खाणार आहे. तर बघा सगळी मंडळी बसली, इथं व्हेजवाली बसली, इथं इथं तिकडं नॉनव्हेजवाली. आणि आवरी मस्त आता कर ऐ ऐ ऐ. तर आता आम्ही खाऊन घेतो नंतर. तर इथं मीठ ठेवलाय हे बघा.
येतेस का तू?
आणि आज्ञाचा कॉल आलाय.
आता विमान येईल बघ, मला बाय बाय कर. हा
आज्ञो
ए दीदीला बाय बाय कर.
ए आज्ञो हाय कर,
ए बघ दीदी काय करते बघ, हाय कर दीदीला.
ए हाय कर. आज्ञाला टाकून आलो ना मी.
चापट देते ये.
नाही आम्ही जेवायला बसलो ना लई तशी हॉटेलला लोणावळ्याच्या आसपासच. काय बोलतेस तू बोल.
टाईम आहे.
अजून टाइम आहे.
आज्ञो बाय बाय कर यांना, बाय बाय कर.
आम्ही आम्ही अजून तीन चार दिवस नाही येणार असं ठरलाय.
कानाची वाट बघतेस. नॉनव्हेज नॉनव्हेज. आत्या आला जवळ आला का?
उद्या नको तो आता ननन.
व्हेजवाल्यांचा व्हेज आलेला आहे आणि नॉनव्हेजवाल्यांचा नॉनव्हेज यायचा आहे. तर आम्ही थांबलो. थांब, नॉनव्हेज आल्यानंतर आम्ही येऊ.
समज नाही. तर गाईज आता आमची प्लेट आली, आता जेवायला बाकी यायचं आहे. हा जोरान काय जोरान बोल सांगते, जोरात बोल, जोरात बोल. अरे
काय काय गो इज्जत काल निकालते.
आयो हसतोय. आयो खावायला काही घेतलास का नाही? खावायला काही घेतलास का नाही? आणि अजून काय आला नाही बघ, टाटा रिकामीच आहे. बघू आता काय येतंय. लगेच सुरुवात सुरुवात बघा. गरज आहे अ गरज आहे का मम्मी? हिला जसं काय भेटणारच नाही अशी गोष्ट. दात बघा गाईज, मला सगळे बोलतात तुझं दात नाही दिसत. दात बघा.
ब्लॉग मध्ये टाकल, मला काही सांगू नको.
गाईज चिकन आलाय, मम्मी देईल वाढल आणि दीदी थांबली कौशी ही बघ बघा न इथं आता मी सेटअप करते आणि मग चला खाऊया. तर गाईज चिकन भेटलाय म्हणतो, रोटी याची बाकी आहे तर मी चिकन चिकन खाते.
आले आले सगळे नानाले नानाले
तर गाईज ही काय बोलतात दीदी याला, दीदी याला काय बोलतात, दीदी काय बोलतात याला, नान पण आलेले आहे, आता मी खाऊन घेते.
नान
तर गाईज आताच मी जेवलो, या जेवतात मम्मी ती आई होती ती उठली आणि मी सगळा खाल्ला. मस्त होते, टेस्ट भारी होती. आणि काय पाहिजे व्हेज राईस थांब सांगते मग पाहिजे का? चला गाईज तुम्हाला जाते बसमध्ये आणि भेटते.
का
राहू दे
का गाणे
नाही आता हे शेंगदाणा घेतलंय त्या खाते बरं जरासा.
जेवायला बसायला टाइम झाला न पक्या पिवायला बसलाय कला.
जेवायला ते ऑर्डर दिलेली रे चिकनची.
सगळी लोक सारखी आली न घरान सांगताय नाश्त्याला हार राऊत भारी दिलदार काही पक्या बाई पिवायला भारी, अरे पुन्हा गावात ऐकत नाही म्हणून जेवायला बसलो सांगताय काही.
मग आता पॅक मारीन तेव्हाच जेवण ना बाबा. मी तुला फोन करते मग.
असं एकच अरे असं एकच I mean भाई काही.
ए सज्जन, सज्जन इकडे ये.
वरी चालली बडीशेप खायला. दे
तर नीट सारखा करा.
ए थांब वलशील. बडीशेप आणि चम्मच चम्मच.
चम्मच बघा कसं आहे मस्त.
आता जस्ट जेवून झाला, बडीशेप खाऊन झालं ना, आता खावायला काहीतरी घेतो.
टिश्यू पेपर आणते तू.
चला हे बघा
आईने नातसला घेतलाय.
साठ रुपये,
आयोजी वाट लावली.
पन्नास रुपये, ऐंशी, तीस रुपयाला बघा कौस आहे बघा.
ही कितीला आहे?
तीस ही बघा ही घेतो बघा, मी एक घेतली.
ही यांची पाण्याची बॉटल.
तर गाईज बघा मी काय काय घेतलंय, एवढी शॉपिंग केली मी इथून. आता माझा म्हणजे जेवून झालाय, शॉपिंग करून झाली, म्हणजे खावायला बिवायला सगळा घेऊन झालाय. तर आता आम्ही चाललोय बसमध्ये बसायला आणि त्याच्यानंतर आम्ही जाऊ घरी. चला तुम्ही पण आमचा ब्लॉग बघायला विसरू नका आणि तुम्ही आमच्या ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. आता आता आम्ही बसमध्ये आलोय ना, आता आम्ही घरी जायला निघालोय.
आई सोडा.
तर चला.
आयो काय
मी उठलो.
तो हंडी नेली ती तुमची.
प्रत्येकाला एक एक
असं कसं मिनिट तो
प्रत्येकाला एक.
एक हंडी दिली ती धाकटी देवीवरून उरण.
कुठून आले? धाकटे करून तुम्ही आले. मग तुमची खाण्यापिण्याची सोय, जेवणाची कशी केली?
मस्त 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 जबरदस्त.
आणि तुम्ही दर्शन घेतलं का तिथे?
दर्शन काल घेतलं ना.
अच्छा, मग ऑलरेडी मी टेक्निकल आहे.
ऑलरेडी ऑलरेडी बोलतात ऑलरेडी
ऑलरेडी अरे अरे what is your name नहीं आता है तो क्या करेंगे पांडु? हम अंगठा बहादुर है पांडु. ये ये लड़की मेरे का फोटो खींचता है, मैं ऐसा करना पड़ेगा मेरे को. इधर बैठे हैं ये लड़के लोग है ना, मेरा फोटो.
हा.
आलेलो आहोत अर्ध्या वाटेमध्ये आणि आता आम्ही पुण्याला पोहोचणार आहोत. तर पावसाने खूप मस्त असा म्हणजे जोरदार घातलेला आहे आणि मस्त पाऊस पडतोय आणि थंडावा आलेला आहे. तर शेती मस्त लावली. तर बघा पूर्ण हिरवा हिरवागार आणि खूप पाऊस पडतोय आणि धुका पण पडलाय मस्तपैकी. तर मोबाईल मधून बघणं आणि डोळ्याने बघणं खूप फरक आहे. बघा खूप मस्त वाटतंय. नारळाची झाडं बघा, नारळाची झाडं बघा, बघा. बाहेर नाही बाबा मी फोन करू काढू शकत, कारण की मी फोनाबद्दल जास्त हे नाही घेऊ शकत. पटकन हाताशी सटकला का गेला ना, या गाडी पण नाही थांबू शकत.
छोट्या हे पोरी video कारस, हे पोरी video कारस. अरे सांगत तू रे, अरे मारा तू रे, का असं पुरू करतो रे? अरे येल्ल पोरा माझा माकडे पुत्र गंडी. अरे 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 लंडे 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 पिवाला वेडीवाला तो कानाला कानाला सांगते तुला किती.
आता सगळे जुई गावचे सर्व जमलेले लोक, ये माझे ये माझे विश्वनाथ घरत आणि माझ्यासोबत जे आहेत आणि आम्ही खरोखर या ट्रिपला गेले बरं. बाळकृष्ण कान्हा माते या ट्रिप आले बघा, आम्हाला खावायला खूप सुंदर. बघा ही ही फेमस आहे, म्हणजे तुम्ही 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 एकटे मिस्टरला काय तुम्ही येता? Hello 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 hello. म्हणजे ते बोलतात, आमचे मिस्टर बोलतात काय तुम्ही तुम्ही जा याला काय या नाही.
बघ सई.
आता एवढ्या पोरी बळी आपल्या आल्या, मग या कशाला आल्यात? आपल्या कार्यक्रम आल्यात. आणि ही बालू ही बालूबाई झोपली, ही बालूबाई झोपली बघा. ते बाई फोटो काढले, फोटो काढले, video काढले, video काढले. ही बालूबाई झोपली का झोपली? ती दमली, अत्यंत दमलेली आहे. ही नेहमी आमच्या नेहमी ही ही आई आहे ना, आई ही नेहमी आमच्या कार्यक्रम उपस्थित असते. आई तो झोप हा. आता मी पुढे जातो, पुढे जातो ग जातो ग. अरे शेजारी बाई कलर टीव्ही.
तर फायनली आता आम्ही गाडीतून उतरलोय ना, आता आम्ही आमच्या घराजवळ निघलोय. काकाची बॅग बघा.
केलं आणलंय पोरांना यो.
तर आता आम्ही चाललो घरी. सगळ्यांच्या बॅगा बिगा घेतल्या आणि चाललो घरी. दमली सगळी ना. तर चला आता घरी.
नाही, पण मी दिले त्याला शंभर रुपये.
बघा पाणी घेतली बॅग आणि ऋग्वेदाने घेतली बॅग, शर्वरी गेली पुढं. तर चला आता आम्ही आमचा ब्लॉग येथेच एंड करतो. तुम्ही आमच्या ब्लॉगला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. तर नेक्स्ट ब्लॉगमध्ये भेटू. चला बाय बाय.